महालक्ष्मी हायस्कूलचे विद्यार्थी 30 वर्षांनी एकत्र. पट्टणकुडी, तालुका निपाणी येथील महालक्ष्मी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा गायकनवाडी येथील वृंदावन गार्डन येथे संपन्न झाला. 30 वर्षांनी वर्गमित्र मैत्रिणी एकत्र आल्याने शालेय जीवनातील अनेक आठवणींना उजाळा मिळाला. यावेळी व्यासपीठावर वर्गशिक्षक PM Sutar, S. A. Patil, Mahavir Chougule, T. A. Patil, K. Zipre, Kamble sir उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक राजेंद्र केस्ती यांनी केले. यावेळी उपस्थित शिक्षकांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. सुनील यमकनमर्डे, रामा कोरवी, उषा गायकवाड, राजेंद्र केस्ती, राजू दोड्डानावर, संगीता गौराई, बाळासाहेब नदाफ यांनी मनोगत व्यक्त करून शाळेच्या आठवणी सांगितल्या. यावेळी अनिल माळी, नामदेव गायकवाड, विवेकानंद गुमठ्ठाणावर, आझाद सय्यद, अजित घाडगे, उज्ज्वला गौराई, शर्मिला पाटील, शोभा चिलाई, गीता देशमाने, संजय पाटील, सुरेश पाटील यांच्यासह अन्य विद्यार्थी उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क: संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.